नमस्कार. यावर्षी 2024 या वर्षीचे नवरात्रीचे नऊ रंग कोणते आले आहेत, चला तर ते पाहूयात. दिवस पहिला, 3 ऑक्टोबर 2024, दिवस पहिला, वार गुरुवार, रंग आहे पिवळा. 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, दिवस दुसरा, रंग आहे हिरवा. 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार, दिवस तिसरा, रंग आहे राखाडी. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार, रंग आहे नारंगी. 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार, दिवस पाचवा, रंग आहे पांढरा शुभ्र, अगदी देवीला प्रसन्न करणारा. 8 ऑक्टोबर 2024, दिवस सहावा, रंग आहे लाल, वार आहे मंगळवार. 9 ऑक्टोबर 2024, दिवस सातवा, वार बुधवार, रंग आहे निळा. या कलर घातल्याने देवीला तुम्ही प्रसन्न करू शकता. 10 ऑक्टोबर 2024, आठवा दिवस, वार गुरुवार, रंग आहे गुलाबी. 11 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, दिवस नववा, रंग आहे वांगी. आणि 12 ऑक्टोबरला आहे, 12 ऑक्टोबर 2024 या दिवशी 10वा दिवस आहे आणि या दिवशी विजयादशमीचा सण आपण साजरा खूप आनंदाने साजरा करतो. या दिवशी सत्याचा विजय झाला होता हे तर तुम्हाला माहितीच आहे. प्रभू श्री रामचंद्राची छान सेवाही करतो, याचीही तुम्हाला कथा माहितीच आहे. चला चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. हॅपी नवरात्री.